हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि यांचा आज सकाळी सकाळीच गेम सुरू झाला आहे खेळायला, जो कालच्या दिवशी मी संध्याकाळी आणला होता आणि तो रात्री खेळलो आम्ही. रात्री मी आणि तो खेळलो, पण सकाळी त्याला त्याच्या पप्पांबरोबर खेळायचा होता, तर त्यांना घेऊन बसलाय तो सकाळी सकाळी. आणि आज आहे शुक्रवार आणि तरीही रोनित घरी आहे. तर कारण असं आहे की त्याला शाळेत जायचं नव्हतं. त्याचं रात्रीच रडणं सुरू होतं की मी उद्या शाळेत जाणार नाही. आणि कारण असं होतं न जाण्याचं, तर 2 दिवसापूर्वी त्याचा फ्रेंड जो होता तो शाळेत गेला नव्हता आणि कालच्या दिवशी त्याची फ्रेंड गेली नव्हती, म्हणजे जे सोबत शाळेत जातात ना ती. तर ते दोन्ही शाळेत एक एक दिवस गेले न गेल्यामुळे त्यालाही जायचं नव्हतं. तर त्यांनी जशी शाळा बुडवली तशी मलाही जायचं नाहीये शाळेमध्ये, मला दांडी मारायची असं त्याचं म्हणणं होतं स्पष्ट. आणि मी त्याला नाही सांगितलं होतं स्पष्ट रात्री की नाही तुला जावंच लागेल, तुला हेवा करता येणार नाही, तुला जावंच लागेल. पण रात्री तो झोपेतनं 2 वेळा उठला असेल, 1-1.5 वाजता उठला आणि मला म्हणतो की मी उद्या शाळेत जाणार नाही. रडत होता तो. मी म्हटलं हो हो ठीक आहे ठीक आहे, आपण सकाळी बघूया, तू झोप. आणि परत तो 3:30-4 वाजता उठला आणि मला तेच म्हटला की मी उद्या शाळेत जाणार नाही. तर परत त्याचं थोडंसं असं हे, मग मला असं वाटलं की झोपेत त्याचा तोच विचार चालू आहे की का. मग मी त्याला सांगितलं ठीक आहे, मी तुला उद्या शाळेत पाठवणार नाही, पण तू झोप. आणि मग तो झोपला. तर सकाळी तो 8:30 वाजता उठला होता झोपेतून. आणि मग मी म्हटलं चला ठीक आहे, मी शाळेत त्याला काही आजच्या दिवस पाठवलं नव्हतं, ठीक आहे एक दिवसानं काही होत नाही. आणि फर्स्ट स्टँडर्डला गेला आहे त्या दिवसापासून तो त्याने शाळा ही कधी मिस केलेली नव्हती सेकंड स्टँडर्डला गेला तेव्हापासून. तर मी म्हटलं ठीक आहे नको जाऊस, एवढा फोर्स करणं पण बरं नाही, म्हणून मग मी काय त्याला पाठवलं वगैरे नाही. आणि त्यानंतर आता मी स्वयंपाक करायला सुरुवात केली आहे, त्यांचं गेम वगैरे खेळणं सुरू आहे. तर म्हटलं चला स्वयंपाकाची सुरुवात करूया. आणि मी आज करणार आहे वांग्याची भाजी. तर ही मला रिक्वेस्टेड रेसिपी आहे, मला याचा मेसेज आला होता, मला याचा फोन आला होता आणि मला सांगितलं गेलं आहे की तू डाळ वांग्याची भाजी ही बनव आणि तू यूट्यूबवर रेसिपी बनव आणि ती शेअर कर. कारण ही माझी शाळेतली मैत्रीण आहे, शाळेमध्ये होती ती, आणि तिने ही भाजी जी आहे डाळ वांग्याची भाजी, ती माझ्या आईच्या हातची तिनं खाल्ली होती, आमच्या घरी येऊन आली होती त्यावेळेला तिनं ती भाजी खाल्ली होती आणि तिला ती खूप आवडली होती. तर तिनं मला, मी आता रेसिपीज वगैरे टाकते किंवा मधून मधून ज्या भाज्या असतात त्या तुमच्याबरोबर शेअर करत असते, तर तिनं मला सांगितलं की तू हे पण शेअर कर डाळ वांग्याची भाजी. म्हणून मग मी आज ही भाजी करायला घेतली आणि ही माझ्या आईला विचारली, कारण ही भाजी मी मोस्टली बनवत नाही. खरं सांगायचं तर मला ही आधीपासूनच आवडत नाही.
आवडत नाही म्हणजे मला डाळ घालून ज्या भाज्या केल्या जातात ना त्या फार कमी भाज्या ज्या आहेत त्या आवडतात. त्यातली ही वांग्याची भाजी, वांगे मला आवडतात. मी लग्नाआधी वांगे अजिबात खायची नाही. सुरुवातीला म्हणजे लग्नाच्या आधी मी वांग्याची कशीही केली करा, मी भाजी अजिबात खायची नाही. आणि केली तर माझी आई नेहमी वांग्याच्या भाजीमध्ये ना देठ असायचे, तर ते देठ पण टाकायची आणि मला ते देठ अजिबात आवडायची नाही. तर मग जेव्हा आता ऑप्शन नसायचा, कारण तेव्हा एवढं हे नव्हतं की आपल्यासाठी स्पेशल काहीतरी केलं जाईल, नाही, जे आहे तेच खायचं असायचं. तर मग मी त्या वांग्यामधले जे खालच्या फोडी असायच्या, ज्याला देठ नसायचं, तेच वांगे मी निवडून निवडून भाजी खायची. तर असं सगळं वांग्याबद्दलची स्टोरी आहे. तर आता मला वांगे आवडतात, भरपूर आवडतात. आम्ही सगळेजण वांगे खात असतो. तर डाळ वांगी मी मोस्टली करत नाही. मी हिरव्या मिरच्याची लाल तिखट किंवा भरली वांगी असं करते. डाळ वांगी फार कमी प्रमाणात केली जाते. तर आज तिनं मला सांगितलं की तू ही भाजी बनव म्हणून मग मी ही आज भाजी जी आहे ती बनवायला घेतलेली आहे. आणि डाळ वांगं ना बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारे केली जाते, त्यातली ही एक पद्धत आहे. मी यामध्ये असं डाळ वांगं काही शिजवून घेतलं नाही आहे. वांगे जे आहेत मी चिरून घेतले आहेत आणि सेम आई जसं बनवते, आई जसं करते, देठ ठेवते, तसंच मी आज देठ पण ठेवलं आहे. मोस्टली मी वांगे करते तेव्हा देठ वगैरे ठेवत नाही, वरचं देठ पूर्ण काढून टाकते आणि मग वांगे चिरून घेते नेहमी. पण मी आज देठ ठेवलं आहे आणि डाळ जी आहे तुरीची डाळ ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याला आता पाण्यामध्ये 1-2 मिनटं, म्हणजे भाजी चिरण्याआधी तिला पाण्यामध्ये भिजत घातली, असं नाही की फार आधी भिजवली नाही, धुवून तिला स्वच्छ धुवून घेतली आणि पाणी टाकून भिजत ठेवलेली. नाही ठेवली तरी चालते, डाळ स्वच्छ धुवून भाजीत घातली तरीही चालते. आणि शेजारी आता मी कुकर पण लावला आहे, कारण रोनित भाजी खाईल असं नाही आहे, म्हणून मग मी त्याच्यासाठी तुरीची डाळच लावलेली आहे डाळ चिकोल्या करण्यासाठी, त्याला आवडतात म्हणून म्हटलं आपण तेच करूया. पीठ जे आहे मी आधीच मळून घेतलेलं होतं आणि मी खलबत्त्यात आज तिखट बनवून घेते, म्हणजे लसूणची पेस्ट बनवून घेते. मी नेहमी असं करते की तुकडे जे आहेत ते चिरून घेते लसणाचे, पण त्याची जी टेस्ट असते ना ती याच्यापेक्षा, म्हणजे हे जे आपण करतोय मी खलबत्त्यात कुटून घेतो ना ती छान लागते. म्हणून मग तुकडे न टाकता मी आज मग आई जसं बनवते, माझी आई तसंच बनवणार होती. तर जिरं, लाल तिखट आणि लसूण खलबत्त्यामध्ये छान असं कुटून घेतलंय. बऱ्याच दिवसांनी खलबत्ता पण माझा बाहेर आला होता, नाहीतर खलबत्ता मी ठेवून दिलेला होता, तुकडे करूनच वापरायचे, नाहीतर वाटलंच तिखट करावं तर मी चॉपिंग बोर्डवरच लाटण्यानं त्याला बारीक करून घ्यायची, पण नाही म्हटलं आज खलबत्त्यात करूया. तर खलबत्त्यात ठेचून घेतलंय, तेल घातलंय. भाजीमध्ये तेल भरपूर असतं, माझ्या आईच्या भाजीमध्ये वरती तेल असं दिसतं तरंगताना, माझ्या भाजीत तसं दिसत नाही कारण मी तेल कमी वापरते आणि आईच्या भाजीत असतं. म्हणून मी आज जिथं 2 पळ्या तेल वापरते तिथं आज 3 पळ्या तेल मी कढईमध्ये घातलं होतं, जेणेकरून भाजीला असं छान तर्री वगैरे यावी. तर तेल टाकलं याच्यामध्ये 3 पळ्या आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी घातलेली आहे. कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता हा ऑप्शनल असतो, आपल्याला वाटलं तर घालायचा, नाही वाटलं तर नाही घालायचा. आणि त्यानंतर गॅस कमी करायचा, तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही. मोहरी जी आहे तडतडली की गॅस कमी करायचा आणि त्यानंतर मग जे लाल लसूणचं तिखट बनवून घेतले आपण, लसूण तिखट आणि जिऱ्याची पेस्ट जी बनवून घेतली आहे ती घालायची. तेल जर जास्त गरम असलं तर ते जळू शकतं म्हणून कमी गॅस करायचा. आणि हळद घातलेलं आहे आणि त्यामध्ये जे वांगे आपण चिरून घेतलेले ते घालायचे. फार सोपी रेसिपी असते. यामध्ये मसाले वगैरे कोणतेच घातले जात नाही. यामध्ये फक्त पेस्ट घालायची लसूणची आणि हळद घालायची, लाल तिखट वगैरे, बास एवढंच. आणि आता हे वांगे जे आहेत चिरून घेतलेले ते घातले, याला मिक्स करून घेईल. आणि यामध्ये जी डाळ आपण भिजत घातली होती ती घालायची. डाळ भिजवली नाही तरी चालते, या वेळेलाच आपण तिला स्वच्छ धुवून घेतले आणि मग घातलं तरीही चालतं. तर वांगे बनवण्याची ना बऱ्याच पद्धती आहे. ही माझ्या आईची पद्धत आहे, अशी बनवते मी, तिच्याकडनं शिकली आहे म्हणून मी ही तुम्हाला सांगितली. कदाचित सगळीकडे बऱ्याच ठिकाणी अशी बनवत असेल, पण मी बनवायची म्हणून एकदा यूट्यूबवर बघितलं तर त्यात ते ना वेगळ्या वेगळे प्रकार होते डाळ वांग्याची, जे की आमच्याकडं अजिबात बनत नाही. बऱ्याच ठिकाणी असं केलं होतं की कुकरमध्ये वांगे आणि डाळ जी होती ती शिजवून घेतली होती आणि त्यानंतर फोडणी देऊन ते घातलं होतं. तर तसंही छान लागत असेल, पण ही जी मी बनवते ही छान लागते. याच्यामध्ये ना जी डाळ आपण घातली आहे तिला फार जास्त असं शिजू द्यायचं नाही, वरणासारखं असं जास्त शिजवायची नाही, थोडीशी तिला असं राहू द्यायचं, म्हणजे डाळ दिसली पाहिजे डोळ्यांना असं, तशी राहू द्यायची आणि मग खाताना तेव्हा ती भाजी छान लागत असते. तर वांगे आणि डाळ मी मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये पाणी घातलं आहे. जी डाळ आपण घातली आहे ती छान शिजली गेली पाहिजे म्हणून त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याला मीठ टाकायचं आणि झाकून ठेवून द्यायचं जोपर्यंत ती डाळ शिजेल. आणि भाजी ही थोडी रसरशीतच ठेवायची, फार जास्त असं त्याला पूर्ण ड्राय करायची नाही, घट्ट करायची नाही. रसरशीत राहिली भाजी की ती खायलाही छान लागते आणि टेस्ट त्याची खूप छान लागते. ताट झाकून आता ठेवलंय आणि एक जोपर्यंत ती डाळ शिजते तोपर्यंत भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची. आणि कणिक मी आधीच मळून ठेवलेलं होतं, साईडला वरण पण लावलेलं आहे रोनीसाठी डाळ चकल्या करण्यासाठी. तर मी डाळ चकल्यांसाठी वेगळं पीठ असं काही मळलं नाहीये, जे पोळ्यांसाठी वापरणार तेच मी त्यामध्ये आज घालणार आहे.
आणि भाजी जी आहे बऱ्यापैकी म्हणजे शिजलेली आहे आणि डाळ बघा मी पूर्ण तिला वरणासारखी अशी पूर्ण शिजवली नाही आहे, डोळ्यांना दिसते आणि भाजी तयार आहे. भाजी खूप छान झाली होती आणि जवळजवळ मला आठवत नाही वर्ष झाला असेल कदाचित मी डाळ वांग्याची भाजी जी आहे ती केली नाही आहे. आज मला माझ्या मैत्रिणीने आठवण करून दिली म्हणून मी आज ती भाजी केलेली आहे स्पेशल. तर भाजी रेडी आहे आणि रोणीच्या चकोल्या ज्या आहेत त्या पण झाल्या आहेत, पोळ्या करून झालेल्या आहेत. आणि मी भाजीवर ना कोथिंबीर घालायची विसरले होते, खरं तर लक्षात राहिलं नाही माझ्या, नंतर लक्षात आलं जेवण वगैरे झालं. आणि चकोल्या ज्या आहेत मी साध्या बनवल्या, त्या साध्या वरणाच्या, मी त्यामध्ये जास्त काही वापरलं म्हणजे फोडणी वगैरे दिलं नव्हतं. रोणीतला अशाच आवडतात तर तूप वगैरे घातलं की. आणि आजचं वातावरण जे होतं ते बारीक बारीक असं शावरसारखं पाणी चालू होतं, पाऊस धड पाऊसही नव्हता आणि काही नाही, ढगाळ वातावरण आणि एकदम बारीक असं कुठं कुठं अधूनमधून अधूनमधून पाणी चालू होतं. आणि आता झाली आहे संध्याकाळ, संध्याकाळ नाही म्हणता येणार, 3:30 झाले होते आणि मी जेवण वगैरे झालं, माझा पसारा आहे तसाच पडलेला होता आणि मी काम करायला बसले. आज मला ब्लाऊज शिवायचं आहे, ब्लाऊज द्यायचं आहे अर्जंटली, संध्याकाळी द्यायचं होतं. खरं तर ते 3 दिवसाआधीच आलं होतं माझ्याकडे शिवायला, पण माझ्या लक्षात राहिलं नाही शिवायचं. आणि आज मला सकाळीच फोन आला की ब्लाऊज रेडी आहे का, मला लक्षात आलं की अरे आपल्याला आज ब्लाऊज द्यायचा आहे, म्हणून मग मी इथं सकाळी जेवण वगैरे झालं आणि लगेच ब्लाऊज शिवायला बसले. तर ब्लाऊज शिवता शिवताना बाहेर छान अशी वारगी सुरू आहे, थंड वातावरण आहे आणि काम करताना ना असं वाटत होतं की आपण चहा प्यावा आज. तर मी चहा ठेवला, चहा पिला, चहा प्यायला बसले आणि त्यानंतर मला जे ब्लाऊज आहे ते कंप्लीट करायचं आहे, घरातली जी बाकीची कामं आहेत ती पण करायची. आणि इथं ना रोनित चं जरा सुरू होतं, त्याला ना गेम खेळायचा होता माझ्याबरोबर. सकाळी त्याने त्याच्या पप्पांबरोबर खेळला आणि नंतर आता त्याला माझ्याबरोबर खेळायचा होता की मी, आणि त्याचा झाला होता ट्युशनचा टाईम, 4 वाजले होते आणि त्याला गेम खेळायचा होता. तर मग जरा चिडचिड झाली माझी, संताप झाला, त्याला जरा रागवले, सुटले, इथं ओरडले. असं वाटतं की घरी नको पाहिजे, शाळेत गेलेलाच बरा असतो, पण आज घरी होता आणि सकाळपासून त्याचं सारखं चालू होतं की माझ्याबरोबर गेम खेळ, गेम खेळ. आणि आज मला कामं पण होती, ब्लाऊज पण शिवायचं होतं. तर अभ्यास वगैरे केला त्याने थोडाफार आणि त्यानंतर थोडासा मोबाईल वगैरे बघितला आणि त्याचं म्हणणं होतं गेमच खेळ, कसं खेळणार तर. आणि ट्युशनचा टाईम झाला, 4 वाजलेले आणि त्याचं असं होतं की आत्ताच खेळ, आत्ताच खेळ. मग जरा खूप रागवले मी त्याला, तो थोडासा रडला पण, कारण रागवले नसते तर त्यानं त्या परत त्याचं सुरूच ठेवलं असतं. मग सुटले, थोडंसं ओरडले, त्याचं रडणं झालं आणि मग त्यानंतर ट्युशनला जायला त्याला रेडी केलं मी.
त्याला सांगितलं की तू ट्युशनवर नाही आहे, मग आपण दोघं मिळून गेम खेळू, आता मला अजिबात वेळ नाही आहे. मग झाला रेडी, नाराज होता तो, पण काय करणार, काम पण मला करणं गरजेचं आहे. आणि त्याला पण सकाळी पण त्याच्या पप्पांनी त्याच्याबरोबर गेम खेळला होता. असं नाही की खेळला नाही, पण ते नवीन आणलं आहे ना, त्यामुळे त्याला जास्त उत्सुकता आणि असं की खेळलं पाहिजे खेळलं पाहिजे असं होतं. असो, नाईलाज होता तर मग झालं, रडूनही झालं, रागवणंही झालं आणि आता चालला होता मग ट्युशनला.
ट्युशनवरनं आला आहे रोनित आणि आता लगेच गेम खेळायचा आहे. म्हणजे आज मित्रांबरोबर त्याला बाहेर पण जायचं नाही आहे, है ना. गेमच, त्याचं म्हणणं आहे माझ्याबरोबर दिवसभर गेम खेळत बसा. ट्युशनला जाण्याआधी पण त्यानं जरा रागवणं मिळालं आहे त्याला, मी रागवलं आहे त्याला, नको असं नको करू. आणि तरी पण तिकडनं आल्या आल्या मला म्हटलं की मम्मी गेम खेळते का. आता ठीक आहे, काम पण झालं आहे माझं, ब्लाऊज वगैरे शिवून झालं आहे, पिको फॉल पण करून झालेला आहे. म्हटलं चला आता, आणि घरी पण झाडून झाले, सगळं आवरून घेतलं मी तिथलं. आता ते येतीलच घ्यायला ब्लाऊज, तर म्हटलं आहे वेळ तर खेळून घेऊ. कसं खेळायचं पण मला माहीत नाही आहे,
अरे मी शिकवतो ना.
शिकव ना मग कसं खेळतात तर.
पहिलेच पळून गेले.
बरं.
पहिले मी करतो. 1 2 3 4 5 6 7 8.
दोन नसतात रे, एकच पाडायचं असतं.
I दोन पाडायचे असतात, दोन पाडायचे,
नाही रे बाळा, एकच. आता एवढे दोन दोन पाडून काय करायचं आहे ना, एक एक पाडलं तरच तर खेळता येईल आपल्याला.
दोन पाडायचे असतात, दोन पाडायचे असतात.
बरं, आता त्याचा गेम आणि त्याचेच रूल, त्याप्रमाणेच खेळावं लागेल, है ना.
अरे पण खरं मध्ये दोनच पाडता.
बरं, मी याआधी कधीच खेळला नाही आहे. लुडो आणि सापशिडीच खेळली आहे, पण बिझनेस गेम कधी खेळला नाही आहे. आता तो जसं सांगेल तसंच, रूल्स त्याचेच, है ना.
अरे पण त्याच्यामध्ये तसंच असतं.
बरं ठीक आहे, चला आपण एकच घेऊ, आपण एकच घेऊ.
नाही अरे पण त्याच्यामध्ये दोन रूल आहे, दोन रूल आहे.
नाही, हे बघ, एक खेळल्यानंतर प्रॉपर आपल्याला खेळता येईल. आणि हे डिवाइड करून घ्यायचंय ना आपल्याला,
तो अरे
हे डिवाइड करायचंय ना.
अरे नाही, पहिले आपल्याला 50-50 रुपीज भेटता.
हे पैसे आपण डिवाइड नाही करायचंय दोघांमध्ये.
नाही, आपल्याकडे पहिले 50-50 रुपीज असतात.
आणि मग आपल्याला जर हे काही घ्यायचं राहिलं तर कसं घेणार?
100 बी रुपीज भेटता.
नाही, आपण डिवाइड करून घेऊ ते नोट्स दोघांमध्ये.
अरे नाही, असं अरे मग असं अलाउड नाहीये, असं अलाउड नाही.
अरे मग आपल्याला हे घेता येईल ना काही पण.
आपल्याकडे आता 100 रुपीज पाहिजे.
ओ काय,
तुला 6 पडल्यावर पडत येईल.
हां, तू तर येऊन पण जाईल तोपर्यंत माझ्याजवळ. 6 पडणारच होते.
1 6 1 2 3 4 5 6 5 1 2 3 4 5. यार दोघं आले.
अरे काय नाही नाही, अडकलेलं होतं ते.
3 3 3 3
3 आहे ना, मग हे काय ॲडव्हान्स टू 39.
39 मागे जायचं तुला.
नाही रे, हे ॲडव्हान्स म्हटलंय.
म्हणजे
म्हणजे म्हणजे मला पण नाही.
राहू दे ते, राहू दे.
ग्रीन आहे ते, चांगलं आहे, काही नाही, ॲडव्हान्स आहे.
हो, 6 फायनली पडले.
6 5 1 2 3 4 5. हे काय होतं? आणि पोलीस इन्स्पेक्शन मिस एटन म्हणजे
म्हणजे आपल्याला तिकडे दोनदा थांबवलं.
दोनदा का?
मग झालं, 1 पडलं.
दोन shortcut. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 finish.
संपले.
अरे मी जिंकले.
आता मलाच खेळायचंय फक्त.
झालं ना,
नाही, आता तू हा खेळ.
ते कॅमेरा बंद करून. काय प्यायचंय त्याला? मिल्कशेक प्यायचंय. गेम वगैरे खेळून झालाय आणि आता मिल्कशेक प्यायचा आहे. तर म्हटलं चला बनवूया त्याच्यासाठी. तर इथं साखर मी आधी बारीक करून घेतली आहे मिक्सरमध्ये आणि त्याच्यात कोको पावडर टाकलं आहे, कारण त्याला चॉकलेट फ्लेवरचंच पाहिजे, काही काजू बदाम वगैरे काही नाही पाहिजे, चॉकलेट फ्लेवर पाहिजे. म्हणून मग इथं साखर आणि कोको पावडर टाकलं आहे, दूध टाकते आणि मिक्स करून घेते मिक्सरमधून. झालं आहे, मिक्सरमधून फिरवलं आहे मी, माहीत नाही कसं झालं आहे. हां झालं आहे चॉकलेट मिल्कशेक.
बेस्ट आहे.
बेस्ट आहे. मग एकटाच पिणार आहे काय?
हा.
मी बनवला आणि मलाच देत नाही टेस्ट करायला. हां, चला, कामं राहिली तर अजून आवरायची. मी फक्त त्याच्याचसाठी बनवलं होतं, कारण मी चहा पिलाय, आता त्याने मिल्कशेक पिलाय.
हे बघा काय अवतार करून आलेला आहे हा. बाहेर गेला होता खेळायला, फक्त मोजून अर्धा तासच गेला होता आणि या अर्ध्या तासातच त्याने पूर्ण त्याचा अवतार असा करून आणला. असो, काय झालं काय झालं मी ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल नक्कीच. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या ब्लॉगला कमेंट करा नक्की. बाय.